नमस्कार, मी निलेश, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज एका आगळ्या वेगळ्या सिनेमाच्या निमित्ताने आपली भेट झाली आहे. त्या सिनेमाचं नाव आहे shatir आणि त्या सिनेमाची टीमही माझ्यासोबत आहे. दिग्दर्शक सुनील वायकर आहेत, अभिनेत्री reshma vaykar आहेत आणि अभिमन्यू वायकर आहेत. तुम्हा तिघांचंही लोकमत फिल्मीमध्ये खूप खूप स्वागत. मी जसं म्हटलं की विषय आगळा वेगळा आहे, मी मुद्दामच विषयाची ओळख करून दिली नाही, कारण की मला असं वाटतं ती ओळख तुम्ही करून द्यावी. विषय ज्वलंत आहे, जिवंत आहे. तुम्हीच सांगा शातीरमधून प्रेक्षकांना काय पाहायला मिळणार आहे?
अ, शातीरमध्ये दिग्दर्श दिग्दर्शक सुनील वायकर यांनीच अ, या चित्रपटाची कथा लिहिलेली आहे, संवाद लिहिलेला आहे. तर ही बेसिकली ड्रग्ज, अंमली पदार्थ याच्यावरती मूवी आहे. या जनरेशनमध्ये आजकाल समाजामध्ये याचं थोतांड किती माजलेलं आहे आणि लोक याच्या आहारी जाऊन त्याचे दुष्परिणाम कसे होत आहेत, तर हे अ, यामध्ये दाखवलेलं आहे.
अगदी. सुनीलजी, तुम्हाला विचारेन की एकतर मी जसं म्हटलं की हा ज्वलंत आणि जिवंत विषय आहे. आपल्याकडे दर काही दिवसांनी अंमली पदार्थांच्या संदर्भातल्या बातम्या येत असतात आणि विशेष करून तरुणांना हे कसं ॲडिक्शन होत आहे आणि ह्या सगळ्या प्रकारावरती तुम्ही प्रकाश टाकलाय, तर ते कसं सुचलं, त्याच्या मागे म्हणजे बिहाइंड the काही स्टोरी आहे का त्याची, की ज्यावरून तुम्हाला ही कथा सुचली?
एक दोन हजार अठरामध्ये आम्ही ज्या सोसायटीत राहतो त्याच्या आसपास काही गोष्टी मला पाहायला मिळाल्या आणि त्याच्यात लहान मुलं इन्व्हॉल्व होती. मी स्पेसिफिक नाव नाही घेऊ शकत काय, पण ज्यावेळी आपल्या जवळपास काही गोष्टी पाहायला मिळतात काय, त्यातून मला ही कथा सुचली की नाही, हे आपण जग समाजापुढं आणलं पाहिजे आणि ह्याचे दुष्परिणाम काय काय ते पण समाजाला दाखवले पाहिजे. ल- समाजाला माहितीच आहे, काय प्रॉब्लेम नाही त्याच्यात, पण समाज त्याच्याकडं अजून सिरियसली समाजाने पाहावं काय ही अपेक्षा होती म्हणून दिली.
अगदी. पण ही कथा बांधताना याच्यात वास्तवाचा भाग आहेच, तुम्ही म्हणाला की ते एका सत्य घटनेवरती आधारित आहे, पण मग याच्यात जी रंजकता टाकायची ते ते कसं जुळवून आणलं, किंवा ही पूर्णतः सत्य घटना आहे की त्याच्यात तुम्ही सुद्धा काही गोष्टींचं ॲडिशन देऊन त्याला अजून फुलवण्याचा प्रयत्न केला आहे?
नाही, ॲडिशन देऊन फुलवण्याचा प्रयत्न केला आहे, कारण शेवटी काही जरी झालं तरी आपल्याला समाजापुढं मांडताना आपण डॉक्युमेंटरी तर नक्कीच करत नाही, त्यामुळं रंजकता आली तर लोकं आपल्याला आपलं प्रॉडक्ट पाहणार आहेत, त्यामुळं त्याच्यात थोडंसं फिक्शस कॅरेक्टर्स तयार करून सगळ्या गोष्टी केल्या.
करेक्ट, बरोबर, करेक्ट. अगदी. अभिमन्यू आपला तरुण अभिनेता आपल्यासोबत आहे. तुझी काय भूमिका आहे आणि सिनेमातनं तू कसा प्रेक्षकांपुढे येणार आहेस?
अ, मी बगळ्या नावाचा हा रोल केला आहे. तर हा एक नटोरियस कॅरेक्टर दाखवला आहे, ज्याला सगळ्यांच्या कामामध्ये नाक खुपसायची आदत आहे. तर ए जसा जसा प्लॉट डेव्हलप होतो तसा तो कॅरेक्टर एक वेगळा टर्न घेतो आणि नक्कीच तो एक एक मेजर नाही बट छोटा कॅरेक्टर, पण तो खूप असा एक मोठा इम्पॅक्ट देऊन जातो.
करेक्ट. पण त्या पात्रातनं आम्हाला काय बघायला मिळणार आहे, किंवा दुसरं तू म्हणाला की तुझ्या पात्राची काय ओळख आहे, तुझं तुझे काय सायन्स आहेत की ज्यातनं तुझं पात्र खुलून दिसणार आहे?
त्याचं त्याचा एक वेगळा नेचर आहे ॲक्च्युअलमध्ये. तो खूप कॉमिक आहे, प्लस तो अँटी अँटी ड्रंक कॅ ड्रग कॅम्पेनला पण तो सपोर्ट करताना दाखवला आहे. त्यामुळं ॲज अ यूथ ते कॅरेक्टर जे आत्ताचं जो जनरेशन आहे त्याला एक मेसेज देऊ शकतो की अरे नाही, आपण या एका रॉंग वे रॉंग पाथ आपण आपण नाही घेतला पाहिजे.
करेक्ट. सुनीलजी, तुम्हाला विचारेन, सिनेमात खूप तगडे कलाकार दिसतात आपल्याला, मागे आपल्या पोस्टरवरती पण दिसतात. ही कास्टिंग कशी जुळून आणली किंवा विशेष करून पोलिसांच्या भूमिकेत जे आहेत ते अगदी खरे पोलीस वाटावे असं तुम्ही कास्टिंग केलंय, तर त्या कास्टिंग मागचा हेतू काय होता, ते कसं सगळं जुळून आलं, सगळ्यांना अप्रोच करणं, त्यांचा होकार येणं?
ॲक्च्युली या सगळ्यामागे प्रोडक्शनचा पण बराच हात आहे. काय मी एकट्याने काही केलेलं नाही, सगळी टीम असते आणि टीमच सपोर्ट करते, त्यामुळं त्या सगळ्या गोष्टी टीमशी निगडीत आहेत. काय त्यामुळे मी जास्त त्याच्यावरती काही बोलत नाही, पण सगळ्यांना thanks म्हणेल की सगळ्यांनी काम करायला होकार दिला काय आणि हा चित्रपट फुलवण्या फुलवण्यासाठी प्रयत्न केला.
अगदी. पण अशीच कास्टिंग घ्यायची हे डोक्यात होतं तुमच्या की असेच अधिकारी असायला हवे, त्यांचं त्यांच्यावरती जो म्हणजे अधिकारी म्हटलं की त्यांचा एक टोन असतो, त्यांची एक भाषा असते, त्याच्यावरचा एक अभ्यास असतो.
हो हो, अशीच कशी. येस येस येस. कसं होतं की आता yogesh soman जे आहे त्याच्यामध्ये काय, तर त्यांनी आत्तापर्यंत पोलीस अधिकाऱ्याचीच भूमिका केलेली आहे, तर ते जातच होते त्याच्यात, त्या कॅरेक्टरला, त्यांचं क कमिशनरचं कॅरेक्टर आहे काय, त्यामध्ये ते बसतच होते, त्याच्यामुळे त्यांना घेणं हे गरजेचंच होतं मला.
करेक्ट.
राहता राहिला प्रश्न anil nagarkar आणि ramesh pardeshi पिट्याभाई यांचा, तर anil nagarkar एक रांगडा पोलीस अधिकारी दाखवायचा होता मला की जो तुमचा तुम्हाला सेकंड हाफमध्ये तुमचा इंट्रोड्यूस होतो आणि फर्स्ट हाफमध्ये जे ramesh pardeshi आहेत ज्यांनी या चित्रपटापर्यंत पोलीस भूमिका केलेली नव्हती, त्यांच्या त्यांचे नंतर आले की जे मा आपल्या चित्रपटाच्या अगोदर प्रदर्शित झाले, पण हा पहिला चित्रपट होता त्यांचा की त्यांनी ती पोलिसाची भूमिका केली.
करेक्ट. हम्म, हम्म. क्या बात है.
तर त्यामुळं त्या तिघांचं कास्टिंग करून एक वेगळा मेसेज द्यायचा पण प्रयत्न होता की काही निगेटिव्ह रोल यांनी केलेले आहेत तर मग हे पॉझिटिव्ह रोलमध्ये कशा पद्धतीने जातील किंवा ह्यांचा निगेटिव्ह रोल असेल तर तो कसा असेल काय हे दाखवायचं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मीर सरवर जे आहेत ज्यांनी व्हिलनचं कॅ कॅरेक्टर केलेलं आहे, तर तो ड्रग्ज टायकून जो आहे काय, तर त्याची एक वेगळी शेड आहे.
हम्म, हम्म, हम्म.
तर ते थोडंसं मी पाब्लो एस्कोबार म्हणणार नाही, पण त्याच्यापासून प्रेरित कॅरेक्टर आहे ते.
हम्म, हम्म. Correct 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 correct. अगदी. अ, रेश्मा मॅडमकडे येईल. अ, तुमची भूमिका काय आहे आणि तुम्ही खूप डॅशिंग दिसताय. मी ट्रेलर पण बघितला, त्याच्यामध्ये तुमचं कॅरेक्टर अगदी असं तडक फडक आणि अन्यायाच्या विरुद्ध उभं राहणार असं आहे. नेमकं काय कॅरेक्टर आहे, काय नाव आहे आणि कशी ओळख करून द्याल पात्राची?
अ, मी याच्यामध्ये आकांक्षा नावाचं कॅरेक्टर केलेलं आहे आणि अ, दिग्दर्शक सरांनी खूप छान डायलॉग्स पण लिहिलेले आहेत, कारण खूप छान कथा लिहिलेली आहे. एक कॉलेजला जाणारी मुलगी आहे आणि तिथे गेल्यानंतर तिला समजतं की अ, हे हॉस्टेलमध्ये किंवा कॉल कॉलेजमध्ये हे ड्रग्सचं, अंमली पदार्थांचं रॅकेट खूप मोठ्या प्रमाणावरती चाललेलं आहे आणि त्याला कुठे ना कुठेतरी आपली जी सिस्टीम आहे ती पण कारणीभूत आहे आणि त्याचा त्रास तिच्या मित्रांना होतो. तिचे मित्र त्यामध्ये अडकतात, कोणाचा जीवही जातो. मग हे सगळं रॅकेट ती कसं उद्ध्वस्त करते त्यासाठी तर मूव्ही बघावी लागेल.
अगदी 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 अगदी
मी पूर्ण स्टोरी इथे नाही सांगणार, पण अशा पद्धतीचं आहे आणि ती लढा देते. त्याबरोबरच तिला तिचे फॅमिली मेंबर्स, तिचे मित्रही त्यामध्ये सपोर्ट करतात. पुन्हा पोलीस ऑफिसर आहेत, ते पण सपोर्ट करतात. तर अशा पद्धतीची कथा आहे आणि मी विनंती करेल की प्रेक्षकांनी जाऊन बघावी चित्रपटगृहांमध्ये.
अगदी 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 बघणार बघणार. पण तुमच्याकडे तुमच्यावरती केवळ अभिनयाची जबाबदारी नव्हती, तुम्ही निर्मात्या सुद्धा आहात. सो निर्मिती करणं एक फार मोठं आव्हान असतं, ते कसं जुळवून आणलं निर्मात्या म्हणून? एक महिला निर्माती म्हटल्यानंतर ते सगळ्यांना बांधून ठेवणं, ते निर्मिती करणं, तो प्रवास जाणून घ्यायला आवडेल.
अ, हां, बरोबर आहे. अ, निर्माती म्हणून पहिलाच चित्रपट आहे, त्याबरोबर ॲक्ट्रेस म्हणून पण पहिलाच चित्रपट आहे. यामध्ये अ, माझ्या एकटीचा रोल नाही आहे, टीम सगळी बरोबर होती. अ, दिग्दर्शक सर हे माझे हजबंडच आहेत, मिस्टर आहेत, तर त्यामुळे त्यांनी याच्यामध्ये मेजर रोल प्ले केलेला आहे आणि अ, हां, सगळी टीम बरोबर होती, त्यामुळे मला हे करणं सोपं झालं.
अगदी. अभिमन्यू, तुझ्याकडे येईन. तुझाही हा पहिलाच सिनेमा आहे, तर या सगळ्या दिग्गजांसोबत जे पडद्यावरती दिसतात या सगळ्यांसोबत काम करणं, ही सिनेमाची प्रोसेस सगळी अनुभवणं हे तुझ्यासाठी किती महत्त्वाचं होतं आणि तो अनुभव कसा होता तुझ्यासाठी?
अ, हा पहिलाच अनुभव आहे, तर एक अ, नवीन नवीन एक्सपिरियन्स आहे. अ, मला ॲक्च्युअलमध्ये माहिती नव्हतं की माझा रोल काय होता या अ, सिनेमामध्ये. आणि मी एक रात्र रँडमली डॅडींना विचारलं की माझा काही रोल आहे का नाही. मी असं खूप अ, असं सहज विचारलेलं, कारण की मी एक्सपेक्ट नव्हतो करत. तर नेक्स्ट डे नेक्स्ट डे ते म्हणतात की बघण्या कसा राहील तुला. तर मी म्हणलं मला? तर म्हणलं हो तुला. तर ते म्हणाले, मी विचारलं त्यांना की क- कसा रोल आहे काय एक्झॅक्टली, हा त्यांचा विजन आहे. आणि ते एक मेजर त्यांच्यामुळं मला हे कळालं की कसा तो रोल मी प्ले केला पाहिजे, मी कशा पद्धतीने त्याला प्रेझेंट केलं पाहिजे. ज्यावेळेस सेटवरती पण होतो त्यावेळेस टीम जी बाकीची होती ते पण सपोर्ट करत होते. खूप सारे जे सिनियर ॲक्टर्स आहेत ते गाईड करत होते की अरे हां, तू हा हा जो सीन आहे तू असा प्ले केला पाहिजे किंवा तू असं पण करू शकतोयस. तर त्यांनी एक मला एक अ, एक कम्फर् कम कम्फर्ट भेटला की अरे हां, मला काय पाहिजे ते मी आता सगळं जे सगळ्यांचे जे विजन आहेत ते मी एकत्र करून मी ते प्रेझेंट करू शकतो.
क्या बात आहे. सुनीलजी, तुम्हाला विचारेन, एकतर जसं तुम्ही म्हणालात की अभिनेत्री तुमच्या पत्नी आहेत, त्या निर्मात्या देखील आहेत, मुलगाही सोबत आहे. एखादा सिनेमा करताना सगळ्यांचा मेनली कुटुंबाचा सपोर्ट मिळणं फार महत्त्वाचं असतं, कारण की कुठली कलाकृती घडवताना तुम्ही सगळे एकत्र असणं फार गरजेचं आहे. तुमच्यासाठी हा पाठिंबा कसा होता हा सिनेमा घडवण्याचा, कौटुंबिक पाठिंब्याचा?
मी मी सगळ्यात अगोदर तर जेवढे टीममध्ये ज्यांनी ज्यांनी काम केलं आहे, म्हणजे स्पॉट बॉयपासून तर अगदी दिग्दर्शन टीमपर्यंत, दिग्दर्शकाच्या टीमपर्यंत सगळ्यांना thanks म्हणेल. आता राहिला प्रश्न घरातल्या व्यक्तींचा, तर कास्टिंग अगोदर ठरलेलं होतं काय की रेश्माच आकांक्षाचा रोल करणार. आणि तिला ॲक्च्युली स्टे सेंट्रल स्टेजला तिला ठेवूनच मी कथा लिहिली होती की येस. आणि प्लॉट खूप विचित्र होता, बऱ्याच ठिकाणी शूट होणार होतं आणि मला तो कम्फर्ट पाहिजे होता की मला कलाकाराची अवेलेबिलिटी लगेच व्हायला पाहिजे. ते कदाचित जर दुसरं कोण असतं तर मला शक्य झालं नसतं असं मला कुठून तरी वाटलं. म्हणून म्हटलं की हे आपण घरातलीच व्यक्ती जर कलाकार म्हणून असेल तर सपोर्ट जास्त होईल. आणि बगळ्याच्या कॅरेक्टरसाठी कोण ना कोणतरी पाहिजेच होतं. तर एक डायलॉग त्यांनी पंच दिला, म्हणजे आम्ही बसलो होतो तर अगोदरच्या दिवशी तो मला माझ्यासाठी काय लिहिलं का नाही, तर त्याला मी म्हटलं चल तू एक काम कर, हे कसा जातोय ते दाखव रे मला काय. तर त्याने तो डायलॉग बोलून दाखवला मला एकदा. तर मी म्हणलं, मी रात्री विचार केला की नाही म्हटलं आपण ह्याला ह्यालाच कास्ट करू, कारण बगळ्यासाठी मी दुसरा कोणतरी पाहत होतो, त्यामुळे मग तो झाला. आणि या दोघांचा खूपच सपोर्ट झाला. म्हणजे अगदी आम्ही ज्यावेळी रायगडला सॉन्ग केलं त्यावेळी आमच्याकडं लिटरली टीम नव्हती.
हम्म, हम्म, हम्म. करेक्ट.
म्हणजे दिग्दर्शनात दिग दिग्दर्शन डिपार्टमेंटमधलं माझ्याकडं कोणीच नव्हतं, मी एकटा होतो. त्यावेळी ह्या दोघांचा पण सपोर्ट झाला. एका एका शेड्यूलला तर स्पॉट पण नव्हतं. तर हे दोघे आणि अजून काही लोकं होती, ते सगळं तिथून मटेरियल कॅरी कर, हे कर, आम्ही स्वतः ट्रंक डोक्यावरती वाहून नेऊन घेऊन गेलो. काय पाणी पाणी पोचवलं सगळ्यांना, सगळ्यांना तिथं जेवण सर्व केलं.
क्या बात है.
स्वतः उपाशी राहिलो राहिले सगळे, पण तिथं जे डान्सर्स वगैरे होते ते सगळ्यांची काळजी घ्यायचं काम ह्यांनी केलं.
वा वा वा.
आणि अभिमन्यूने तसंच रायगडला प्रचंड काम केलं. म्हणजे ते मी तर मेकिंग तर टाकलेलंच आहे काय, त्याच्यात पाहायला मिळतं.
हो हो, अगदी अगदी. reshma मॅडमला मी विचारेन की सिनेमा जेव्हा घडत असतो तेव्हा अनेक अनुभव येत असतात, काही किस्से घडत असतात, काही बरे असतात, वाईट असतात, काही आपल्याला प्रेरणादायी किस्से घडत असतात. या सिनेमात तुम्ही निर्मात्या होत्या, अभिनेत्री होत्या, कुटुंबही तुमचं होतं, पण असा एखादा किस्सा तुम्हाला सांगावा असा वाटतोय का की जो तुमच्यासाठी या सिनेमाच्या प्रवासातला लक्षात राहणारा किस्सा होता?
अ, असे बरेच किस्से झाले ॲक्च्युली आणि ही मूवी एका वर्षभरातली नाही आहे. ह्याच्यामध्ये आम्ही बरेच अडथळे पण फेस केलेले आहेत. जसं आता सरांनी सांगितलं की अ, अ, रायगडचं आम्ही शूट करत होतो आणि रायगडला शूट केल्यानंतर समजतं की तो किल्ला अजिंक्य का राहिला, म्हणजे घाईघाई पटकन तो जिंकता आला नाही. तर तिथे आम्ही शूट केल्यानंतर अ, एवढे प्रॉब्लेम आम्ही तिथे फेस केले. पहिलं शेड्यूल लागलं होतं, तर त्यामध्ये तिथे अ, त्या टीमला अनुभव आला की बाबा इथे खूप मेहनत आहे, खूप त्रास होती आहे.
हम्म.
त्यामुळे नंतरच्या शेड्यूलला यायला नको म्हणत होते, कारण ते रोपवेनी सामान वरती घेऊन जायचं, पुन्हा तिथून जिथं शूटचं लोकेशन आहे तिथपर्यंत सगळ्या गोष्टी घेऊन जायच्या. तर अ, आम्हाला खूप त्रास झाला. अ, एक मिनिट, मला तुमचा तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी अजूनही नाही देऊ शकलेले, मी भरकटली आहे.
नाही, हरकत नाही, हरकत नाही, हरकत नाही. ओके, हरकत नाही. अ, तुमच्याकडे येईन सुनील सर. अ, सिनेमा जेव्हा ट्रेलर बघतो ना, त्याच्यामध्ये दाक्षिणात्य सिनेमाचा थोडासा एक टच जाणवतो. तर तुम्ही स्वतः दाक्षिणात्य सिनेमाचे फॅन आहात का? आणि ते बनवताना असं थोडंसं डोक्यात होतं का की आपल्याला थोडासा ॲक्शन, त्यातला थ्रिलिंग ते तशा पद्धतीनं शूट करायचं किंवा असा काही अभ्यास होता का सिनेमाचा?
हे पहा, आजकाल आहे ना, म्हणजे साऊथच्या सिनेमांचा सगळ्यांच्यावरच
बगडा आहे.
आणि ती छाप लोक सोडायचा प्रयत्न करतात. पण एक थॉट असा होता की marathi चित्रपटसृष्टीत आपण काहीतरी वेगळं आणायचं काय, त्याच्यामुळं मी हा प्लॉट पण त्याच्यामुळंच निवडला.
करेक्ट.
महिला प्रधान विषय शक्यतो नाही कोण हात घालत. मी मी बरेच सर्च केलं पण नाही मला जादा पाहायला मिळाले काय.
हम्म, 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 हम्म.
आणि तो एक थॉट पहिला होता की आपल्याला करायचं तर महिला प्रधान पहिला करू काय. आणि टिपिकल वुमेन ओरिएंटेड सब्जेक्ट नाही आहे हा काय, की जो शोषित महिला दाखवल्या जाते हा तसा सब्जेक्ट नाही काय.
करेक्ट.
ही विचार करते, अभ्यासू आहे. आत्ता नवीन पिढी आहे, ते विचार करते, अभ्यास करते काय, आणि त्याच्यानंतर ॲक्ट करते. आपण तसं कॅरेक्टर आकांक्षाचं मी डेव्हलप केलं.
Correct, correct, correct.
लिहिताना सुद्धा बराच काळ गेला की कॅरेक्टर्स ॲड करताना की काय कशा पद्धतीने ते लिहिले पाहिजेत. माझा पहिलाच अनुभव होता, मला मला काय अनुभव नव्हता.
हो,
काय मी स्क्रीन प्ले पण लिहिला त्यावेळीसुद्धा स्क्रीन प्ले कसा असायला पाहिजे, तर बाकीचे स्क्रीन प्ले मी वाचले, पण हा आपला काहीतरी वेगळा स्क्रीन प्ले झाला पाहिजे.
अगदी. अ, मी reshma मॅडम तुमच्याकडे येईल. अ, सिनेमा काय आहे ते आम्हाला कळलेलंच आहे. सिनेमातल्या गमती जमती पण तुम्ही सांगितल्या. अ, मला असं वाटतं की प्रेक्षकांना तुम्ही आवाहन करावं की हा सिनेमा येत्या तेवीस मे रोजी येतोय, तर तो का पाहावा आणि त्यांना काय वेगळं पाहायला मिळणार आहे. तर मला असं वाटतं तुम्ही प्रेक्षकांना आवाहन करावं.
तेवीस मे रोजी हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. तर यामध्ये अ, समाजामध्ये आजकालच्या पिढीमध्ये, यंग जनरेशनमध्ये बेसिकली ड्रग्स, अंमली पदार्थांचं थोतांड माजलेलं आहे आणि हे रॅकेट, या सगळ्या गोष्टी एक मुलगी, कॉलेजला जाणारी मुलगी उद्ध्वस्त करते, समोर आणते, त्याचं भांडाफोड करते. तर मी प्रेक्षकांना विनंती करते की तुमच्या फॅमिलीसोबत, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जाऊन ही मूवी तेवीस मे रोजी बघा. आणि याच्यातून खरंच घेण्यासारखं आहे की आजची जनरेशन यामध्ये भरकटत चाललेली आहे आणि याचा त्यांच्या फॅमिलीलाही त्रास होतो, त्यांच्या पहिली गोष्ट त्यांच्या आरोग्यावरती पण याचे दुष्परिणाम होतात. आणि आपल्याला जर भारत देश अजून पुढे घेऊन जायचं असेल तर प्लीज या सगळ्या गोष्टी थांबवा आणि तेवीस मोय मे रोजी ही मूवी तुम्ही जाऊन चित्रपटगृहांमध्ये पहा.
अगदी.
Thank you.
Thank you. Thanks thanks a lot.